आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
सोशल मीडियावर अपघाताचे अनेक व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. काही वाहतुकीचे नियम उल्लंघन करत अनेकदा वाहन चालक स्वतःचा आणि दुसऱ्यांचा जीवसुद्धा धोक्यात टाकतात. अशाच एका अपघाताचा व्हिडिओ पुन्हा चर्चेत आलाय. महाराष्ट्रातील पुण्यात सोमवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. मुंबई पुणे महामार्गावर हा अपघात झाला असून पुण्यातील वर्दळीच्या मुंबई वाकड लेक महामार्गावर एका कारने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिली आहे. ही टक्कर इतकी जोरदार होती की दुचाकीस्वार हवेत उडून रस्त्यावर पडतोय. पण सुदैवाने या अपघातात दोन्ही स्वार गंभीर जखमी झालेले आहेत. ही घटना एका कारच्या डॅश कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला दिसून येतोय. वाकड परिसरातील टिप टॉप इंटरनॅशनल हॉटेलजवळ हा थरार अपघात झालाय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की भरधाव वेगाने येणाऱ्या काळ्या रंगाच्या सेडान कारने बाईकला जोरदार धडक देते. धडक इतकी जोरदार होती की दुचाकीस्वार आणि त्याच्या मागे बसलेला व्यक्ती काही फूट दूर फेकला जात आहे. दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर होतोय. अपघातानंतर जखमी व्यक्ती उठून दुभाजकावर जाऊन बसतोय. अपघातानंतर लोक त्याच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी जमलेले दिसून येत आहेत. सेडान चालकाची भरधाव वेगात कार चालवणे आणि संपूर्ण अपघात दुसऱ्या कारच्या डॅश कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून सुदैवाने त्या कारचा अपघात झाला नाही. अपघातानंतर जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं आणि पोलिसांनी अपघाताचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे. viral video झाल्यानंतर नेटकऱ्यांनी असंतोष व्यक्त केला आहे. एकाने कमेंट केली आहे की हेल्मेटचा ट्रॅप नाही लावला तर हेल्मेटचा शून्य फायदा आहे. दुसऱ्याने म्हटले आहे की अशा बेसावध कार चालकावर व त्याच्या मालकावर कठोरात कठोर कारवाई करा आणि त्याची गाडी जप्त करा. कोणाचा जीव गेला तरी त्यांना त्याच्याशी काही देणे घेणे नाही, त्याची वागणे कधीच बदलणार नाही. तिसऱ्याने कमेंट केली आहे की बाईकवाले कसेही गाडी चालवतात, स्वतःचा रस्ता असल्यासारखा, ज्याच्यामुळे असे अपघात होतात. हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतो.